दीदीचा कॉल आला मला लई दिवसांनी. माणसं मला विचारतात चहा घेणार का, म्हणजे ते दोस्त मसूद बाई आकार आ ओमाला दोन दात खालून.
खाली दोन दात. चालू करा चांगलं तर बंद करा.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत मित्रांनो, मस्त आहेत ना? मस्त असाल ही अपेक्षा करतो.
मला तिथं बॅट बॉल पाहिजे.
कशाला पाहिजे बॅट बॉल एवढा सकाळी सकाळी?
मग खेळायचं आहे Bat ball.
काय खायचंय? कोणासोबत?
बापूसोबत.
बाबूला येत आहे का आता?
हां,
काय पण बोलतो.
सिक्सचा मारतो मी.
कोण?
मी.
आणि बाबू?
बाबू तर नाही मारत.
कुठे ठेवली बॅट?
त्या तिथं रश.
कोण ठेवली? राजने ठेवली का? आलो तर माझ्या मित्राच्या भाऊजींच्या घरी. आज काय त्यांचं भांडण नाही वाटत मला. आज एकदम हॅपी आहेत. मस्त मॅगी खात घाबरतात तसे, पण कसं आहे त्यांना वाटतं की काही सांगून ना ते बेलदार दादा, त्यामुळे घाबरतात ते. हा जागृती तिकडनं म्हणते हो हो. त्यामुळे ते काय आहे थोडंसं त्यांचं मॅटर असतं ना की मला एवढं लांब यावं शिवाय संसार चालत नाही. मेन गोष्ट ही आहे, म्हणजे घरामध्ये भांडण व्हायलाच पाहिजे, थोडंफार का होईना.
आमचे रोज होतात, आमचे रोज होत.
हा बघा, रोज होता यांचे भांडण.
भांडलो का उद्या सकाळी बोलतो.
हा माणूस एवढ्या दुरून तुम्ही यांच्या घरी येतो आणि माणसं मला विचारतात चहा घेणार का, म्हणजे ते
आता एवढं ऊन झालंय म्हणून विचारते चहा घेणार आहेत का असं.
पुण्याची स्टाईल करतायत तुम्ही लोक, म्हणजे तुम्ही वसईत राहत नाही, पुण्याला राहतात तुम्ही लोक.
हो ना,
रॉंग आहे. हा एवढ्या चहा घेणार का विचारलं तुम्ही, चहा घेणार का?
चहा घेता की नाही?
चहा घेता असं नाही, चहा घेणार का? ये है, ये मुझे जब मैं शाहपुर में था तब से मुझे पहचान रहे हैं. ये हर वक्त जब भी इधर आते हैं तब मुझे मिलते हैं, म्हणजे मला भेटतात. हे मला जेव्हा येतात तेव्हा भेटतात आणि मला पाच सहा वर्षापासून हे ओळखतात, मी पण यांना ओळखतो. काही मदत लागली तरी मला मदत करतात. हे याला
असली तर ती चांगली नांदते, नाही तर मग सासूच्या डोक्यावर मिरी वाटते. हा पोरगा बी जर असला तर पोरगाचं कशावरून नाव पाहिजे, कसा पाहिजे, किती शिक्षण पाहिजे, त्याच्या एका पाठी
दीदीचा कॉल आला मला लई दिवसानंतर. आमची लाडकी बाची बघा, कारण की ती आता लग्न झालं आहे, लग्न करून ती गेली आहे, त्यामुळे जास्त कॉल पण करत नाही ते मला. त्या दिवशी ते मान राणीच्या पोटाला लागलंय खूप मोठं, बिचारी राणी. काय विचारतात राणी तुला?
पहिले नाव विचारलं, कितवीत जाते ते विचारलं, नंतर मग ट्वेल्थचा टेबल विचारला.
हा ट्वेल्थचा टेबल विचारला, मग सांगितला तू?
हो.
आ ग बाई,
पण नाही झाला उपरच काढा.
बायको बघा कशी गाडी धुवून देते माझी, एक नंबर काम करते का दिवसभरात.
काय करा बाबा, ते जपले.
बंद करून दिला.
लोकांचे नाटक म्हणजे आपलं नाटक भारी.
आईला येते हसायला जोर.
चालू करा चांगलं तर बंद कर, दिमाग खराब हो जाएगा. और राजा था किती आहे ते दात दाखव.
बाबू तुझे दात दाखव.
कोण मारतोय? उंदरांना खाऊन घेतला.
कोणी खाल्ले बाबू तुझे दात?
उंदरांना उंदरांना
ओमाचे दाखव, ओमा तुझे दात दाखव.
अकरा दाखव रे बेटा ते.
आकर आ. अरे ओमाला दोन दात खालून
खाली दोन दात.
हा माझ्या बाळाच्या दात कोण खाल्ले व
आलेत. कस काय रे ओमा खालून?
वरतून पण दोन दात आले.
नाही रे अजून.
आ आ
नाही अजून नाही. हा ते दाढ आहे, ते दाढ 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 आहे ते दाढ.
नाही नाही बाबू दात दात येत आहे तुला?
उंदरांना काढलं त्याचे दात आता येतील नवीन दात.
झाड आहे.
हा
द ती पाच दात, चार ती चार दात आहे.
नवीन?
हा, आणि एक तुटतंय.
हा बाबू तुला येत आहेत दात नवीन?
हा.
सायराज साई जाते ना कपडे सुकाडले बाबाचे, जाते ना कपडे खाली
आय ग, बाबूचे असे कसे दात आहेत? ओमा तो दात पडला नाही म्हणतो अजून?
नाही.
पाडायचं त्याला दोरीने.
बळजबरी नाही,
हा
त्याला बुलडोजर बांध नाही
बळजबरी नाही.
हा बुलडोजर.
बुलडोजर
आणि फाट
जय शिबीला गाडी बांधणे हे बांधणं दात बांधणं दोरी ना आणि उघडायचं
तुटला आहे.
आहे तुटला डायरेक्ट.
माझं पसंतचं
हा हा त्या
हो हो
तेरी मिट्टी में भी न जाना, इतनी सी है बिलखी तेरी नदियों में छिल जाना आरज़ू.
पसंत हा तेरी अर्जू मग
म्हण ना आणखी.
Zoom zoom, I'm going to the moon. Get it very zoom.
येतात का पण नक्की येतात ना अजून?
मग
शाळेतला येतात.
हा शाळेतलंच म्हण मग.
शाळेतलं कोणतं म्हण बरं एखादी दुसरं काय?
Amazing!
आ हो का, तेच शिकवलं. तेजू चाललो आहे आता मंदिरात.
फेकून दिला.
संध्याकाळी चाललो आहे आता मंदिरात. अं, काल आज सकाळी गेलोच नाही मी दोघं जण मंदिरात. आता ओमाला पण घेऊन जावं लागेल. काय ओमा नुसतं मागे लागतं, त्यामुळे मला दो ते दोघांच्या मध्ये ते म्हणतात ना, दोघात तिसरा आणि डोळ्यात कचरा, तसा आमचा ओमा आहे. काय बनवते आज
वांग्याची भाजी, पोळी तुमच्यासाठी,
आणखी? हे काय बनवून ठेवलंय? हे काय?
ते वांग्याच्या भाजीसाठी.
हे वांग्याच्या भाजीसाठी.
बाबा
भाऊ खातच नाही, भाऊला आवडतच नाही या गोष्टी.
ये ना
भाऊला जर आवडल्या असतं तर भाऊनं खाल्लं असतं.
काय ना
बाबू
भाऊला फक्त पोरांमध्ये खेळायला पाहिजे. काय रे ओमा?
पोरं तिकडचे बेटा कधी मार
हा? संध्याकाळी असं बाहेर बसल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. आई बसले, आप्पा बसले, अं, साई पण बसलाय मस्त.
बसले बाबा, मस्त आहे.
हा काय मस्त आहे, भारी वाटतंय ना बाहेर. कसं वातावरण आहे मस्त बघा वरती.
हा
अशा वातावरणात राहायची मजाच वेगळी असते ना उमा. तुला आवडतं ना इथं राहायला मस्त? मला पण लय आवडतं.
हा.
हं?
हा, जेवण कर ना मग.
मंचुरियन घेऊन येते ना.
मंचुरियन खायचं तुला? चल मग. माझा मित्र आहे हा हितेश. आम्ही दोघं म्हणजे हितेश माझ्या घराच्या बाजूलाच राहतो, म्हणजे खास मित्र आहे, कारण की घराच्या बाजूला कोणीतरी मित्र असावा. तसं आमचा हितेश आहे. याला मी भरपूर वेळा सांगितलं, बाई माझ्या चॅनलसाठी काहीतरी हेल्प कर, हेल्प कर. हेल्प म्हणजे त्याने आजपर्यंत काही केलं नाही, परंतु सबस्क्राईब किती झाले तो रोज बघते.
होईल होईल.
तो बोलतो की होईल, म्हणजे विश्वास दाखवतो माझ्या, म्हणजे असा मला प्रोत्साहित करतो की तुम्ही करत राहा, सगळं होईल. त्यामुळे मी पण टाईम लागेल, चला मी पण प्रयत्न करत राहतो.
हा, होणार, हंड्रेड पर्सेंट होणार. टाइम लागेल पण होईल.
आता इथेही बाई सांगतोय म्हणजे होईल म्हणजे होईल, हंड्रेड पर्सेंट होईल. तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा यार. आज आम्ही आणलंय घरामध्ये काहीतरी खायला, मंचुरियन. ओमची हाऊस होती, पप्पा मंचुरियन आणा म्हणून म्हणून मंचुरियन आणलं दोघां तिघांसाठी, चौघांसाठी आमच्यासाठी. कारण की आईचा कारण आईचा, आप्पाचा आणि तेजूचा सगळ्यांचा उपवास असल्यामुळे आम्ही फक्त चार जण मंचुरियन खातोय. या तुम्ही पण मंचुरियन खायला. म्हणजे मस्त वांग्याची भाजी, लोणचं, पोळी. चला जेवतो मी. संध्याकाळी मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. प्लीज जर माझे ब्लॉग आवडत असतील तर मला लाईक, माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. नर काढण्यासाठी तू इथं बसलाय
या साई.
आणि कुठं हे वरती चढायला
हा, वरती विचार करताय विकेट होता तर शॉट लागला.
इथं
विनोद तिथे वरती आहे.
इथं इथं
इथं मग तू कसली
ड्रॉइंग बघ.
या वहीवर ड्रॉइंग करतात काय? हा, कोणी शिकवलं तुला अशी ड्रॉइंग? बघा मित्रांनो, आमचा ओम ज्या वहीवर लिहायचं असतं त्या वहीवर ड्रॉइंग करतोय. काय असलं चित्र काढतं काही माहीत नाही. बघा.